भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यात युती होणार, मनसेचा समावेश महायुतीत होणार अशा सातत्यानं चर्चा, बातम्या आपल्या सर्वांच्या समोर येत होत्या. मात्र अचानकच अशा सगळ्या चर्चांना ब्रेक लागला. मनसे प्रमुख Raj Thackeray 2 आठवड्यांपूर्वी अमित ठाकरेंसह दिल्लीला जाऊन आले. त्यांनी केंद्रीय गृहमंत्री आणि भाजप नेते अमित शहांची भेट घेतली. यानंतर ठाकरे मुंबईत परतले. त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली. पण त्यानंतर आता मनसे महायुतीत जाणार असल्याच्या चर्चा एकाएकी थांबल्या. नेमकं काय घडलं? मनसे आणि भाजपच्या युतीचं घोडं नेमकं कुठं अडलंय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं नवीन यूट्यूब चॅनल bol re bhava. Raj Thackeray आणि अमित शहांची बैठक सकारात्मक झाल्याचं दोन्ही पक्षांकडून त्यावेळी सांगण्यात आलं. पण भाजप मनसेनं अद्याप तरी युती जाहीर केलेली नाही. सध्याच्या घडीला महायुतीत 3 मोठे पक्ष आहेत, लहान अनेक पक्ष आहेत. त्यांच्यात जागा वाटपावरून बरीच रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे नवी युती करण्यापूर्वी भाजपनं आस्ते कदम धोरण स्वीकारलंय. आधी जागा वाटप निकाली लावू आणि मग मनसेसोबत युतीचा निर्णय घेऊ असा पवित्रा भाजपनं घेतलाय. भाजपमधील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मनसेनं सुरुवातीला लोकसभेच्या 2 जागांची मागणी केली होती. दक्षिण मुंबई आणि शिर्डीच्या जागेसाठी मनसे आग्रही होती. पण शिर्डीतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांचा उमेदवार घोषित केलाय. तर दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या जागेसाठी भाजप शिवसेनेत रस्सीखेच सुरू आहे. या वाटाघाटी पूर्ण झाल्याशिवाय भाजप मनसेसोबत युती जाहीर करण्यास उत्सुक नाही. युतीची चर्चा थांबल्यानं दोन्ही पक्षांमधील नेत्यांना सध्या मात्र आश्चर्याचा धक्का बसलाय. मुळात अमित शहा Raj Thackeray यांच्या भेटी अगोदरच्या काही महिन्यांपासून जरी आपण पाहिलं तरी Raj Thackeray यांच्या भूमिका या महायुतीसाठी पूरक होत्या. राज ठाकरेंकडून केलेल्या मागण्या mahayuti सरकारनं मान्य केल्या, त्यामुळे Raj Thackeray mahayuti सरकारच्या अधिकाधिक जवळ येत गेले. गेल्या महिन्यात मनसे आणि भाजप नेत्यांच्या बैठका सातत्यानं सुरू होत्या. त्यातून संभाव्य युतीची बोलणी सुरू होती. 8 फेब्रुवारीला मनसेचे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला पोहोचले होते. त्यावेळी भाजप मनसे युतीच्या चर्चांना उधाण आलं. त्यानंतर 19 फेब्रुवारीला मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार Raj Thackeray यांच्या भेटीसाठी शिवतीर्थवर पोहोचले. शेलार आणि Raj Thackeray यांच्यामध्ये चर्चा झाली. त्यानंतर Raj Thackeray आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत एक गुप्त भेट झाली. या भेटीत फडणवीसांनी राजकीय गणित आणि समीकरणं मांडली. मनसेसोबत युती करण्यासंदर्भात पक्षश्रेष्ठींची भूमिका त्यांनी विशद केली. त्यानंतर राज यांनी त्यांची भूमिका मांडली. दोन्ही नेत्यांमध्ये एकमत झालं. याची माहिती फडणवीसांनी दिल्लीला कळवली. भाजप नेतृत्वानं हिरवा कंदील दिला. त्यानंतर राज यांना फोन करून दिल्लीला बोलवण्यात आलं आणि Raj Thackeray दिल्लीवारी करून परत आले.
Raj Thackeray दिल्लीला जाण्यापूर्वी त्यांच्या देवेंद्र फडणवीसांसोबत बैठका झाल्या, पण आता मात्र अचानक हा विषय थंड बस्त्यात गेला. दुसरीकडे राष्ट्रीय समाज पक्षाच्या महादेव जानकरांबद्दल भाजपानं अतिशय पटकन निर्णय घेतला. शरद पवारांच्या भेटीला गेलेल्या, त्यांच्यासोबत माढ्यासाठी बोलणी करणाऱ्या जानकरांना महायुतीत राखण्यात भाजपाला यश मिळालं. त्यांच्यासाठी महायुतीनं परभणीची जागा सुद्धा सोडली. कमळाच्या चिन्हावर मनसेच्या उमेदवारांनी निवडणूक लढवावी यासाठी भाजप आग्रही आहे, तर आमच्या पक्षाच्या चिन्हावरच आम्ही निवडणूक लढवणार असल्याच्या मुद्द्यावर Raj Thackeray सध्या तरी अजूनही ठाम आहे. त्यामुळे युतीचं घोडं अजून तरी अडलं असल्याचं जाणवत आहे. मनसे नेत्यांनी युती संदर्भात बोलण्यासाठी मौन बाळगलंय. जो काही मनसेचा निर्णय असेल तो Raj Thackeray जाहीर करतील असंही मनसेच्या नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. गुढीपाडव्याला होणाऱ्या मनसेच्या मेळाव्यात Raj Thackeray युती संदर्भात आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. राजकारणातल्या अशाच गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या असतील, राजकारणातले वेगवेगळे किस्से जर आपल्याला ऐकायला आवडणार असतील तर आमच्या bol re bhava या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.